नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पापी लोकांना पाप करत असताना देव शांत का राहतो? तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. पाप करत असताना देव गप्प का राहतो? पापी लोकांना पाप करत असताना हे पाहून देव शांत का राहतो? तर मित्रांनो, काही लोकांना बोलताना आपण असे कधी ऐकले का की ते माणूस खूप चांगला होता, देवाने त्याचे वाईट केले केले तर तू खू तू खूप चांगले मित्र आणि चांगल्या स्वभावाचे माणूस आहे, असे अनेक ठिकाणी ऐकले आहे. तसेच काहींच्या बाबतीत असेही ऐकले असेल की तो नेहमी लोकांवर अत्याचार करतो, तरीही त्याला देव त्याला कधीच दुःखी देत ना दुःखी दुःख देत नाही. दिवसेंदिवस त्यांची संपत्ती वाढत जाते. शेवटी हे सर्व देवाला दिसत नाही का? देवाच्या डोळ्यासमोर हे पाप घडत असताना देव शांत का राहतो? अशा प्रकारे लोकांचा देवावरील विश्वास कमी व्हायला लागतो. यासाठी मित्रांनो, मी तुम्हाला दोन कारणे समजावून सांगेल की देव पाप कर पाप घडताना कसे पाहत राहतो. या संदर्भात मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही छोटीशी कथा एका गावाची आहे. त्या गावात भगवान श्री विष्णूचे अतिशय सुंदर मंदिर बांधले गेले. मंदिराची देखभाल करण्यासाठी मंदिराची देखभाल करण्यासाठी राहत होता. त्याच गावातील एक व्यक्ती सेवक म्हणून कामाला होते, जो जो साफसफाई करत असेल आणि दोन्ही वेळेस स्नान व ध्यान करून देवाची पूजा करत असेल. असे तो माणूस खूप गरीब होत गरीब होता आणि दुःखी होता. मंदिरात येणाऱ्या भाविकाकडून त्यांना जी काही देणगी मिळायची त्यातून ते आपले संसार चालवत असत. मंदिराच्या आवारात काम करत असताना त्याच्या आयुष्याची नाळ त्या मंदिराच्या जोडली गेली. वैयक्तिक तक्रार देवाच्या मूर्तीसमोर बसून उभे राहून तो कराय करायचा कद तक्रार देवासमोर करायचा. घराबद्दल, कुटु कधी कुटुंबाबद्दल, कधी संसाराबद्दल. एक दिवस तो देवाच्या पुतळ्यासमोर उभा राहून तक्रार करत होता. अरे देवा, तुझे आयुष्य किती आरामात आहे. तुम्ही फक्त मंदिरात एका ठिकाणी आरामात ब उभे राहता आणि लोकांच्या प्रार्थना ऐकता. काही काहीकडून लाडू दिले जातात, काहीकडून प्रसाद दिला जातो. इथे उभे राहून तुम्हाला विविध प्रकारची मिठाई तुम्हाला आणि चांगले चुंगले पदार्थ खायला मिळतात. तुमच्या तुमचे आयुष्य खूप सोपे आहे आणि माझे जीवन खूप कठीण आहे. माझे आयुष्य खूप छोटे आहे. ते हजारो प्रकारांनी भरलेलं आहे आणि हजारो समस्या माझ्या जीवनामध्ये आहे. मी दिवसभर मेहनत करतो तेव्हा कुठेतरी माझ्या कुटुंबासाठी दोन वेळेचे अन्न गोळा करून शकेल. पापी पाखंडी पहा, रात्री रात्री उशिरा ते वाईट कृत्य करतात, तरीही आनंदाने त्यांचे जीवन जगत राहतात जगत आहेत. देवा, जर माझे आयुष्य तुझ्यासमो तुझ्यासारखे असते तर माझे जीवन किती आनंदी असले असते. आणि आपल्या सेवकाचे असे शब्द असे ऐकून देव था देव थांबला नाही. देव त्याच वेळी मूर्तीतून दर्शन दर्शन देत त्या सेवकाला म्हणू लागला, भक्ता, फक्त तुम्ही चुकीचा विचार करत आहात. तुम्ही जसे विचार करत आहात तसे नाही तसे नाही आहे. दुरून पाहिल्यावर प्रत्येकाचे आयुष्य आपल्याला चांगलेच दिसते. जेव्हा आपल्याला त्याच्या वास्तविक जीवनाची माहिती मिळते, मग समजते की ते माझ्यापेक्षाही हलाखीचे जीवन जगत आहे. तू माझे जीवन सोपे समजत आहेस. माझी जीवन कहाणी तुला सम समजते. जितकी जितकी माझी जीवन कहाणी समजते तितकी सोपी गोष्ट नाही. मलाही अनेक गोष्टी पाहायच्या आहेत. त्यांनी बरेच व्यवस्था करावी लागते. अनेक काळांची काळजी आहे. चांगल्याबरोबर चांगले आणि वाईट याबरोबर वाईट कसे वा असावे या सगळ्यांचा विचार करावा लागतो. सगळ्यांचा विचार करावा लागतो. असे कोणी असहाय्यावर अत्याचार करतात, कोणी पीडितेवर अत्याचार करत असतात. त्यामुळे त्याला संरक्षण द्यावे लागते. ज्या दिवशी तुला माझी जबाबदारी समजेल त्या दिवशी तुला माझी मेहनतही कळेल. हे सर्व इतके सोपे नाही. बाप बनून माणूस ज्या प्रकारे आपल्या मुलाप्रती जबाबदारी पार पाहतो, तो त्याच्या आनंदाची, चांगल्या वाईट याची काळजी नेहमी घेत असतो. त्याचप्रमाणे मला तुम्हा सर्वांची काळजी घ्यायची आहे. एकाच वेळी इतका इतक्या जबाबदाऱ्या पेलणे सोपे काम नाही. तर मित्रांनो, देवाचे म्हणणे ऐकून भक्त म्हणाला, अरे देवा, तू काय बोलतोस? तुझे काम खरंच खूप सोपे आहे. जसे तुम्ही दिवसभर उभे राहता तसे मी पण दिवसभर उभे राहू शकतो. त्यात काय मोठी गोष्ट आहे? देव म्हणाला, भक्ता, मी पुन्हा सांगतो, तुला तुला ते जमणार नाही. माझ्या या कामासाठी खूप संयम आवश्यक आहे आणि माणसाकडे तेवढा संयम नाही आणि संयम नाही की तो निकाल जाहीर होईपर्यंत तो थांबू शकतो. माणसामध्ये एक कमजोरी आहे की तो थोडं लपवतो आणि गर्वाने भरून जातो आणि त्याला थोडी जरी दुखापत झाली ना तर तो तुटून जातो आणि विखरतो. तो आपल्या भावना सांभाळू शकत नाही. तर मित्रांनो, हे ऐकून तो सेवक म्हणाला, असं असेल तर मग मला तुझं आयुष्य दे. एक दिवस जगू दे, मग तू सांगशील तसं करेल. मित्रांनी तर मित्रांनो, देवाने त्याला खूप समजावले, पण तो खूप हट्टी होता. त्यापैकी त्याला एकही पटले नाही. देवाने विचार केला की मला एक दिवसाचे जीवन याला द्यावे लागेल, कारण काही लोकांवर उपदेशाचा काहीही परिणाम होत नाही. हे दुनियेचं मार खाल्ल्यावरच ते योग्य मार्गावर येतात. म्हणून देव म्हणाला, ठीक आहे बेटा, एक दिवस मी तुला देव बनवतो आणि मी तुझे जीवन जगतो. बघू उद्या तू माझं काम कसं करतोस. आणि आणि हो, माझं जीवन जगण्यासाठी तुम्हाला काही अटीचे पालन करावे लागेल. भक्त म्हणाले, हे देवा, मी तुझ्या सर्व अटी मान्य करायला तयार आहे. सांग, तुझ्यासाठी काय आहे? देव देव म्हणाला, तर दररोज अनेक लोक मंदिरात येतील, ज्यामध्ये चांगले लोक असतील तसे वाईटही असतील, कारण देवावर प्रत्येकाचा हक्क आहे. बा बापाचा मुलगा नालायक निघाला तर तो बाप त्याला आपला मुलगा म्हणणार नाही का? त्याचप्रमाणे चांगले आणि वाईट दोन्ही लोक लोक माझे पुत्र आहेत, परंतु मी त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. देव म्हणाला की तू देव होऊन माझ्या जागी उभा राहशील तेव्हा तुला चांगले चांगलं म्हणणारे येतील आणि वाईट बोलणारेही येते, तरीही त्यांचे म्हणणे शांतपणे सहन करावे लागेल आणि संयमाने त्यांचे म्हणणे ऐकावे लागेल आणि त्यांची चांगली वाईट कृत्य तुम्हाला तुमच्या बाजूने पाहावी लागतील. त्यामुळे काहीही बोलू नका, जे होईल ते ऐका. ते भक्त म्हणाले, ठीक आहे देवा, मला तुझ्या सर्व अटी मान्य आहेत. तोपर्यंत भावांनो, आता देवाने त्याचे आयुष्य एका दिवसासाठी बदलले आणि एक दिवसासाठी त्याला देव बनवत मूर्तीत बनवून मूर्तीमध्ये बसवले आणि स्वतः स्वयंसेवक म्हणून मंदिराची सेवा करू लागला. असे झाले की एक ते दोन तास उलटून गेले आणि कुठल्या शहरातून एक श्रीमंत माणूस त्या मंदिरामध्ये डोकं ठेवण्यासाठी टेकवायला आला. डोकं टेकवायला येतो आणि देवासमोर हात जोडून प्रार्थना करतो की हे देवा, करोडो रुपये खर्च करून मी एक मोठा कारखाना उभारला आहे. तुम्ही मला अशा प्रकारे आशीर्वाद द्या की मा माझा कारखाना खूप वेगाने चालू होईल आणि मला त्यातून भरपूर पैसे मिळतील. आपले म्हणणे देवाला सांगितल्यानंतर तो खाली नतमस्तक झाला. तेव्हा खिशातून पैशांनी भरलेली पाकीट बाहेर पडले आणि जमिनीवर जमिनीवर पडले. त्याला तसे पाकीट दिसले नव्हते. तो तिथून उठला आणि तो निघू लागेल. प पलीकडे मूर्तीत बसलेला देव भक्त हे सर्व पाहत होता. अरे बा अरे याचं पाकिट इथेच राहणार हे त्याने पाहिले. हे एकदा त्याच्या मनात आले की मी या सेठला सांग सांगू का की तसे त्याचे पाकिट पैशाने भरले आहे, ते चांगलेच असणार चांगलेच असणार ना. पण नंतर देवाची अवस्था आठवली की देवाने सांगितले आहे की आहे ही चांगला असो वा वाईट हे मात्र विसरू नका की तू फक्त त्याच्याकडे बघत राहायचं.
त्याच्याकडे बघत राहायचं आहे. कोणताही निर्णय घ्यायचा नाही असे विचार करून देव झालेला भक्त गप्प बसून राहिला. तेव्हाच एक अत्यंत गरीब माणूस त्या मंदिरात येतो. देवांच्या मूर्तीसमोर उभा असलेला तो गरीब माणूस म्हणतो, अरे देवा, मी खूप गरीब माणूस आहे. या गरिबीमध्ये मी अत्यंत दुःखाचे जीवन जगत आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं ही कठीण होत आहे. घरी आई माझी आई घरी आजारी आहे. तिच्या उपचारासाठी पैसे नाहीत. कुठे व्यवस्था करायची, आयुष्य कसं जाईल समजत नाही. आज फक्त माझ्या खिशात फक्त दहा रुपये आहेत. त्यात त्यात फक्त एक वेळेस रेशनही मिळणार नाही ना आईचे औषध कृपा औषध. कृपा कर देवा, माझ्या गरजा पूर्ण व्हाव्यात. असं म्हणून तो माणूस निघू लागला. तेवढ्यात त्याची नजर त्या पैशांनी भरलेल्या पाकिटावर पडली. त्यांनी ती उचलली. त्यात तेवढ्यात त्याची नजर त्या पैशांनी भरलेल्या पाकिटावर पडली. त्याने पटकन पाकिट उचलले आणि त्यात भरपूर पैसे पाहून त्याला आनंद वाटू लागला आणि देवाचे आभार मानू लागले की अरे देवा, तू खरंच महान आहेस. तू माझी प्रार्थना इतक्या लवकर ऐकलीस. या पैशातून आता फक्त माझ्या कुटुंबासाठी रेशनची व्यवस्था करेल आणि माझ्या आईवरती उपचार करेल. तर मित्रांनो, देवाचे आभार मानून तो तिथून निघाला. तर दुसरीकडे देव बनवून मूर्तीत लीन झालेल्या देवभक्ताला असे वाटू लागले की पाकिट व्यापाराचे आहे आणि हा गरीब माणूस ते घेऊन जातो. एकदा त्याला आवाजाने सांगावे का की असे त्याच्या मनात आले की हे पाकिट त्याचे नसून घेतलेले पैसे सेठचे आहेत. पण त्या पण लगेच बोलणे देवाचे आठवले. देवाने मला बोलण्यास मनाई केली आहे. ही स्थिती त्याला आठवली म्हणून त्याने गपचूप बसला. त्याचे तोंड बंद केले आणि तो बिचारा तो बिचारा गेल्यावर उभा राहिला. थोड्याच वेळाने मंदिरात अजून एक व्यक्ती आली व तिसरा माणूस शिपाई होता. एक महिना युद्ध चालू होणार होतं. आपल्या प्रवास सुखरूप आपला प्रवास सुखरूप व्हावा म्हणून देवाची प्रार्थना करण्यासाठी तो तिथे आला होता. मंदिरात आला होता. एक महिन्यानंतर तो सुखरूप घरी परतला पाहि परतला परतला पाहिजे अशी शिपाई अशी शिपाई प्रार्थना करत होता. तोच व्यापारी काही पोलिसांसह मंदिरात प्रवेश करतो. त्याचे पैशाने भरलेले पाकिट मंदिरात राहिले होते. सेठने पोलिसांना त्या शिपायाला पकडायला सांगितले आणि म्हणाले, सर, माझ्याकडे माझ्या मागे ही एक व्यक्ती मंदिरात आली आहे. त्यांनी माझे पाकिट चोरले आहे. पोलिसांनी त्या शिपायाला पकडून नेण्यास सुरुवात केली. देव बनलेल्या भक्तांना ही गोष्ट अजिबात पटली नाही, कारण ते सैनिक चोर होते.
कारण तो सैनिक चोर नव्हता. गरीब आणि बिचाराने पाकीट बिचाराने पाकीट घेतले होते. देव बनलेले भक्त स्वतः समोर असताना हे अन्यायकारक कृत्य त्याला आवडले नाही. देवाची स्थिती लक्षात ठेवून त्याला गप्प राहायचे होते, कारण देवाने त्याला बोलण्यास मनाई केली होती. परंतु त्याला सर्व अन्याय शांतपणे पाहायचं नव्हतं. त्याला माहीत न होते की आपण गप्प बसणे म्हणजे एखाद्या निर्दोष माणस माणसाला त्याला शिक्षा होईल. त्यावरून शिक्षा त्यावरून त्याला थांबवले नाही. त्याला बोलायचं होतं. तो शेवटी बोललाच की तुमचे पाकीट चोरीला गेले नाहीत. सैनिकाच्या पूर्वी मंदिरात आलेल्या एका गरिबाने तुमचे पाकीट चोरले आहे. मी देव आहे आणि मी सर्व काही पाहिले आहे. आता पोलीस का बरं देवाचे ऐकणार नाही? शेवटी आपल्यासमोर देव बोलतो. तर पोलिसांनी ते ऐकलं. त्यांनी ताबडतोब त्या शिपायाला सोडले आणि त्या गरीब बिचार बिचाराला घेऊन आले. तसेच त्याच्या हातून पाकीट हिसकावले. बिचारा खूप निराश झाला. एकीकडे एक दिवसातच त्याचा मुहूर्त पण मुहूर्त पण झाल्यावर भगवान मंदिरात आले आणि दुसरीकडे जे भक्त देव बनले होते त्यांनी दिवसभर घडामोडी परमेश्वराला सांगितले आणि अभिमानाने सांगितले की मी हे परमेश्वरा, आज मी एका सैनिकावरती होणारा अन्याय थांबवला. एक दिवस देव बनून मी काय महत्त्वाचे काम केले आहे ते म पहा. भगवंताने भक्ताचे म्हणणे ऐकले तेव्हा तो म्हणू लागला, नाहीच नाही, तर तुम्ही अन्याय केला. ते बिचारायला पकडून तुम्ही त्याच्या कुटुंबाच्या त्याच्या आई आजारी आईच्या तोंडून अन्नाचा तुकडा हिसकावून घेतला. उपचार उपचार होण्यापासून रोखून तुम्ही मोठा अन्याय केला. तो सेठ मोठा माणूस होता. पाप कर्म करून त्याने करोडोची संपत्ती पसरवली होती. गरिबांचे पोट कापून त्यांनी तो पैसा जमवला होता आणि त्याचे पाकिट हरवले असते तर त्यामुळे जे काही चांगलं झालं असतं ते निदान गरीब माणसाचंच झालं असतं आणि त्या क्षेत्रातील काही गोष्टीची कमी झाल्या असत्या. त्या सैनिकाला वाचूनही तू मोठा अन्याय केला आहेस. तो सैनिक आपल्या राजाची यु युद्ध करून दुर्बल देशाची राज्य ठेवणार आहे. त्या युद्धामध्ये किती निष्पाप लोक मारले जातील माहीत नाही का? त्याला वाचून तुम्ही अन्याय केला तरी देवा तर देवाचे ते म्हणणे ऐकून भक्ताला पश्चाताप झाला. तेव्हा देवाला तो सेवक म्हणू लागला, देवा, माझ्या डोळ्यासमोर जे घडत आहे तेच मी पाहू शकलो. त्यामागचे सत्य काही मलाही वेगळेच होते. मी हे पाहू शकलो नाही. देवा, फक्त तुम्हीच जग चालवू शकता, कारण तुम्ही तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैल पैलूवर नियंत्रण ठेवता, आमची चांगली काळजी घेता. तुम्ही जे काही करता ते चांगले करतात. आम्ही चुकीचे आहोत. जीवनाचे वास्तव आम्हाला समजत नाही. आ आधी त्या आधीच ती तू ती तुम्हाला दोष देऊ लागतात. जेव्हा ती आपल्याकडून काहीतरी चुकीचे घडते, आपल्या म्हणण्याप्रमाणे काहीतरी घडले नाही ना, तर त्यावेळी आपला संयम सुटतो. ते देवावरती टो टोमणे मारायला सांगतात आणि आपल्यासोबत घडणाऱ्या चुकीच्या गोष्टीमध्येही भगवंताची काहीतरी योजना दडलेली आहे, जी भविष्यात आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते. ती आपल्याला समजत नाही. यातच शहाणपण आले की आपण कामाच्या पुढील मार्गी निकालाचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. तुमच्या इच्छेनुसार तुमच्यासोबत काही घडत नसेल तर ते देवाची इच्छा आहे असे समजावे आणि देव जे आहे त्या जे काही करतो ते केवळ फक्त चांगलेच करतो. तर मित्रांनो, आता दोन कारणावरून बो बोलूया त्यामुळे पाप घडव घडताना पाहून देव शांत राहतो. पहिले कारण म्हणजे तोपर्यंत देव तुम्हाला मदत करत नाही जोपर्यंत तुम्ही तुमच्या लोकांवरती अवलंबून राहाल. ज्या दिवशी तुम्हाला देवावर अवलंबून राहाल तो नक्कीच तुमच्या मदतीला धावून येईल. संसारातील लोकांना, कुटुंबातील लोकांवर जास्त अवलंबून राहू नका. तर.